नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आउटफिटमध्ये ट्रेंडी, स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल, तर त्यासाठी सध्याचा फॅशन ट्रेंड जाणून घेणे महत्त्वाचे असते. सध्या ट्रेंडमध्ये असलेले साड्या, ब्लाउजेस आणि दागिन्यांचे नवनवीन कलेक्शनचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी आपल्या Fashion T V Marathi या चॅनलवर घेऊन येत असते. सध्या साड्या आणि ब्लाउजेसमध्ये नवनवीन फॅशन ट्रेंड बघायला मिळत आहे आणि या बदलत्या फॅशन ट्रेंडनुसार आपण आपल्या आउटफिटची निवड करत असतो आणि त्यातील साडी हा एकमेव असा पोशाख आहे जो तुम्ही कोणत्याही प्रसंगी सहजपणे घालू शकता. तर अशाच एका नवीन साडीचा प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्याच्या फॅन्सी डिझायनर साड्यांमध्ये अशा प्रकारची शिफॉन फॅब्रिकची टू टोन असलेली लाईटवेट साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि ही साडी लाइनिंग पॅटर्नमध्ये असल्याने नेसल्यानंतर खूपच आकर्षक वाटते. आणि या साडीसोबतच साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा हेवी डिझायनर आणि सिक्वेन्स वर्क असलेला ब्लाऊज देखील पेअर केलेला आहे. सिक्वेन्स वर्क प्रमाणेच ब्लाऊजला सुंदर असे कटवर्क देखील केलेले आहे आणि या हेवी डिझायनर ब्लाऊज सोबतच क्लासी आणि ट्रेंडी असा हिप बेल्ट देखील दिलेला आहे. यामध्ये कोणकोणते कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशी फॅन्सी लुकची सिंपल लाईटवेट साडी आणि डिझायनर ब्लाऊज घालण्याचा खूप ट्रेंड आहे आणि या साडीसोबतच ब्लाऊज सारखा डिझायनर हिप बेल्ट असल्याने ही साडी खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटते. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेले सोन्याच्या कानातल्यांचे काही नवीन डिझाईन्स पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. पार्टी फंक्शनसाठी जर तुम्हाला एखादी ट्रेंडी आणि स्टायलिश साडी खरेदी करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही ही साडी ट्राय करू शकता. यामधील सगळेच कलर खूपच सुंदर आणि आकर्षक आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.